मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात काल अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला आणि महायुतीने तब्बल 230 जागांवरती महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली आणि आता महाविकास आघाडी पूर्णपणे बॅकफूटवरती गेली आणि महाविकास आघाडी सर्वात मोठी खळबळ उडाली. आता त्याला तोडीस तोड उत्तर देण्यास महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड पूर्णपणे संपवण्याच्या नादात आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना महाराष्ट्रात सर्वात मोठा धक्का मिळाला आहे. पवार ब्रँड, ठाकरे ब्रँड दोघेही आता पूर्णपणे बॅकफूटवर गेल्याने राज्यात मात्र मातोश्रीचं, कृष्णकुंच आणि शरद पवारांचं जे स्थान होतं ते कमी झालंय. मित्रांनो, यावरच आता ठाकरे बंधू राज्याच्या राजकारणामध्ये एकत्र येण्यावरती हालचाली सुरू झाल्या आहेत. आता बडे बडे राजकीय पत्रकार देखील आपली मतं सांगू लागले आहेत की आगामी काही दिवसामध्ये राज उद्धव एकत्र येऊन महाराष्ट्र हातामध्ये घेतील अशी शक्यता सध्या निर्माण होऊ लागली आहे. आपली पूर्वीची कालपर्यंतची सगळी भांडणं विसरून आता बंधूंनी एकत्र यावं अशी गरज सध्या महाराष्ट्राला आहे असं एका राजकीय नेत्याने देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघेही आपली पूर्वीची सर्व भांडणं विसरून एका मंचावर येऊन महाराष्ट्र पूर्णपणे हातात घेतात का हे पाहावं लागेल. यामुळेच आता राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरे यांचा देखील पराभव त्यांच्या खूप मोठा जिव्हारी लागला आहे. यामुळे त्यांचं कालचं ट्विट अविश्वसनीय, तुर्तास एवढंच असं म्हटल्यामुळे आगामी काळात राज ठाकरे देखील आक्रमक होऊ शकतात अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं यासाठी शिवसेनेच्या आणि मनसेच्या नेत्यांनी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केल्याची बातमी देखील आता पुढे येऊ लागली. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन आता महाराष्ट्रासह मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये निवडणुका लढाव्या का? आपलेही मत आमच्या समोर व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.